Aslam Shabbir Shaikh उर्फ बंटी जहागीरदार याला 2 वर्षासाठी 5 जिल्ह्यातून प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी तडीपार केले. अस्लम शबीर शेख उर्फ बंटी जहागीरदार याच्यावर पुणे येथील जंगली महाराज रस्त्यावर झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपींना शस्त्र पुरविल्याचा आरोप होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्हा प्रशासनाने कुख्यात गुंडांविरोधात कारवाईचं सत्र सुरू केलं असून ही कारवाई करण्यात आली. बंटी जहागीरदार याला अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बीड आदी जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आले. पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून बंटी जहागीरदार विरोधात तडीपारीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे दाखल करण्यात आला होता. प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी या प्रस्तावावर सुनावणी घेतली. यात भिवंडी, मनमाड, नेवासा, श्रीरामपूर शहर, डेक्कन पुणे आणि मुंबईतील दहशतवाद विरोधी पथकाकडून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. याची दखल घेत अहमदनगर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर तसेच बीड या 5 जिल्ह्यातून अस्लम शबीर शेख उर्फ बंटी जहागीरदार यास 2 वर्षाकरिता तडीपारीचा आदेश प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी काढलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.